सर्व सभासदांना नमस्कार. जसं दरवेळी आपण काही महत्त्वाचं अपडेट असेल तर सभासदांना व्हिडिओच्या माध्यमातून सर्व सभासदांना कळवतो. तर नक्कीच खूपशा घडामोडी चाललेल्या आहेत, तर लोकांना जाणून घ्यायचं आहे की पुढचं काय होणार आहे, कसं होणार आहे, तर त्या संदर्भातच हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर साहेब, मला वाटतं आपण काही व्हिडिओज पण शेअर केलेले, जेव्हा 13 तारखेला मंत्राची पूर्ण पुण्यावरून डेव्हलपरची टीम आलेली, पूर्ण साईट व्हिजिट झाली. त्याच्यानंतर 27 तारखेच्या काळात तेव्हा ते 3 दिवस इथेच होते आणि 3 दिवसात त्यांनी खूप एक सर्वे केला इकडचा. तर या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. लोकांच्या मनात पण थोडंसं प्रश्न आहे की कधी सुरू होईल, कसं सुरू होईल आणि सगळ्या गोष्टी आहेत. आणि आज देखील आपली NCLTची कोर्टाची हिअरिंग देखील होती. तर या सगळ्या दृष्टिकोनातून थोडंसं मला वाटतं आपल्या सभासदांपर्यंत आपण प्रकाश टाकूया काय.
हो, नक्कीच. आपण मागचा व्हिडिओ 11 मार्च 2025ला केला होता आणि आपण त्यावेळेस सांगितलं होतं की आत्ताचे जे NCLTच्या COCने नेमणूक केले जे विकासक आहेत मंत्रा डेव्हलपर्स, यांच्याशी आमची चर्चा चालू आहे. आणि त्यांनी आणि आम्ही असं ठरवलं होतं की 15-15 दिवसांनी मीटिंग करून त्याच्यावरती प्रगतीवरती कसा आपला हा प्रोजेक्ट जाईल आणि ज्या काय प्रोसेस आहेत त्या कशा करता येतील हे आपण ठरवलं होतं. त्याप्रमाणे आपल्या 2 मीटिंग झाल्या होत्या. त्यानंतर <clears throat> त्यांनी मधल्या काळामध्ये या प्लॉटचा आपल्या पूर्ण प्रकल्पाच्या साईटचा सर्वे केला. एका वेळेला तर त्यांची टीम संपूर्ण 5-6 जणांची टीम या साईटवरती 3 दिवस होती, ज्याच्यामध्ये त्यांनी सेल कॉम्पोनंट्स जे आहे, ABC wing आहेत, इतर आपल्या जागेवरची चाळी आहेत, त्या संपूर्ण चाळीचा आणि सगळा सर्वे केलेला आहे. ABCमध्ये जे कामं अपुरे आहेत किंवा काही त्रुटी आहेत त्याचाही इत्यंभूत नोंद त्यांनी घेतलेली आहे आणि त्याच्यावरती काय उपाययोजना करता येतील त्यांच्यावर त्यांचा अभ्यास चालू आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की हा प्रोग्रेस होण्यासाठी किंवा आपण पुढे जाण्यासाठी सर्वात महत्त्वाचं होतं ते प्लॅनिंग, आणि ते प्लॅनिंगसाठी आमची 19 एप्रिलला मीटिंग झाली. त्यांनी फर्स्ट कट प्लॅन म्हणजे प्राथमिक प्लॅन जसे ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीचे प्लॅन आम्हाला कमिटीला त्यांनी सादर केलं होतं. आम्ही त्याच्यावरती सुमारे 2-3 तास चर्चा केली, शंका कुशंका काही सूचना आम्ही त्याच्यामध्ये केलेल्या आहेत आणि त्याच्यावरती फायनल जे काही त्याचे अपडेट्स असतील त्याच्यामध्ये त्यांना त्यांचे आर्किटेक्ट असतील, लायझनिंगचे लोक असतील आणि अप्रुव्हलची जी टीम असेल त्या सर्वांचा सगळ्यांचा विचार घेऊन आम्ही ज्या सूचना केलेल्या आहेत ते त्याच्यामध्ये इन्कॉर्पोरेट कशा केल्या जातील हे ते पाहतील आणि पुढच्या 8 दिवसामध्ये हा फायनल प्लॅन आपल्याकडे येण्याची शक्यता आहे. आताचा अपडेट आम्ही जरा उशिरा दिला कारण आज एक आपली NCLT कोर्टामध्ये हिअरिंग होती. तुम्हाला पहिल्यांदा सर्वप्रथम एक मी सांगू इच्छितो की हे जे डेव्हलपर आहेत हे आपल्या सोसायटीने नेमणूक केलेले नाहीत.
आपण होय, आम्ही त्यांच्याशी बोलतोय, कारण NCLTच्या प्रोसेसमधून COCने त्यांची नेमणूक केलेली आहे आणि त्यांनी या प्रकल्पाची जबाबदारी केलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी NCLT कोर्टामध्येही सुद्धा हे सादर केलेलं आहे की आम्ही हा प्रोजेक्ट करणार आहोत आणि जी सोसायटी आहे त्यांचे जे विषय आहेत त्यांच्यावरती आम्ही चर्चा काढून मध्यम मार्ग काढून हा प्रोजेक्ट करणार आहोत. त्यामुळे NCLTच्या प्रोसेसमधून हे आलेले डेव्हलपर्स आहेत. आम्ही त्यांच्याशी मिटिंग केल्यानंतर, त्यांची साईट व्हिजिट केल्यानंतर आपल्याला हे कॅपेबल वाटले आणि त्यांचं इंटेन्शनसुद्धा आहे की हा अनेक वर्ष रखडलेला प्रोजेक्ट चांगल्या पद्धतीने करावा ही त्यांची इच्छा आहे आणि त्याप्रमाणे ते काम करत आहेत. आणि आपण काय म्हणतात त्याला समाधानकारक किंवा सकारात्मक चर्चा चालू आहे. पण सर्वात महत्त्वाचं आहे हे प्लॅनिंग आहे आणि हे प्लॅनिंग एकदा फायनल झाल्यानंतर बाकीच्या ज्या आपल्या गोष्टी आम्ही अगोदरच डिस्कस केलेल्या आहेत त्याला फायनल टच तेव्हा देता देईल की म्हणजे जसं रेंट आहे, आपल्याला सर्वात जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, गंभीर विषय आहे तो रेंट आहे आणि बाकीच्या गोष्टी इतर आहेत त्या सर्व हे प्लॅनिंग झाल्यानंतर आम्ही त्यांच्याशी डिस्कस करू. पण एकंदरीत पाहता ही कोर्टाची प्रोसेस पाहता याच्यामध्ये थोडा विलंब होण्याची शक्यता आहे, कारण आज आम्ही जी कोर्टाची तारीख झाली त्यामध्ये त्यांचं प्लॅन अप्रूव्ह होणार होतं, म्हणजे अप्रुव्हलसाठी त्यांची मॅटर होती, पण आपल्याबरोबर अजून सेटलमेंट न झाल्यामुळे कोर्टाने सांगितले की 9 तारखेपर्यंत तुमची 9 मेपर्यंत ते तुम्ही सेटलमेंट होईल असं बघा, प्रयत्न करा, नाहीतर मग नंतर 9 तारखेनंतर 25 मेपर्यंत कोर्टाला सुट्टी आहे. त्यामुळे कोर्टाचं या सगळ्या गोष्टींवर आपली जी सेटलमेंट होईल, ॲग्रीमेंट होईल, याच्यावरती शिक्कामोर्तब होणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या अधिकृतपणे हे विकासक करू शकतील आणि त्या दिवशी खऱ्या अर्थाने आपली जे अरेंजमेंट होईल, जे ॲग्रीमेंट होईल, मग सप्लिमेंटरी ॲग्रीमेंट असेल, कन्सेंट टर्म असेल, जे काही लीगल डॉक्युमेंट असेल, त्यानंतर आपण त्यांना खऱ्या अर्थाने आपल्या प्रोजेक्टसाठी विकासक आहेत असं आपण गृहीत धरू. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हा जो विलंब आहे, आपण त्यांची नेमणूक मला वाटतं फेब्रुवारीमध्ये झाली, त्याच्यानंतर 2 महिने झालेत, प्रगती आहे. नवीन प्रोजेक्ट त्यांच्यासाठी हा नवीन प्रोजेक्ट आहे, जरी आपण 10 वर्ष 15 वर्ष घराबाहेर आहोत, पण या नवीन डेव्हलपरच्या दृष्टीने हा नवीन प्रोजेक्ट आहे आणि याच्यामध्ये चांगलं काहीतरी घडवता येईल, जे आहे ज्या स्थितीमध्ये आहे त्यामध्ये चांगलं काहीतरी घडवण्याचा विकासकांचा आणि आमचा प्रयत्न आहे आणि त्यामुळे आपण ते त्यांना वेळ देतोय. त्यांचंही म्हणणं आहे, प्रामाणिक मत आहे की आता तुम्ही प्लॅनिंगच्या वेळेला घाई करू नका, उद्या प्लॅन अप्रूव्ह झालं आणि त्याच्यानंतर मग बांधकामाच्या वेळी तुम्ही एखाद्या वेळेला आपल्याला घाई करता येईल, आपण जास्त तास काम करता येईल, जास्त माणसं कामाला लावता येतील आणि ते काम लवकर करण्याचा प्रयत्न केले. दुसरी गोष्ट एक अशी सांगतो की जे काही ठरेल ते आपण जनरल बॉडीमध्ये मंजुरी घेणार आहोत, ज्याच्यामध्ये प्लॅन असेल आणि आपल्या ज्या बाकीच्या टर्म्स कंडिशन आहेत संपूर्ण गोष्टी ह्या जनरल बॉडीमध्ये ठेवून ते मंजूर घेण्याचा मानस आपला आहे आणि आम्ही पूर्वीपासूनही बोलत गेलेलो आहोत. आता ही जनरल बॉडी कधी होईल हा सुद्धा लोकांना प्रश्न पडलेला आहे. तर आम्ही असंच टार्गेट ठेवलं की या पुढच्या 8-10 दिवसामध्ये जर प्लॅन आपण जर क्लोज करू शकलो आणि त्या दृष्टीने मधल्या काळामध्ये बाकी गोष्टींवरती आपण जर आपण त्याच्यावरती आपली संमती झाली तर आपल्याला या मे महिन्यामध्ये तिसऱ्या आठवड्यापर्यंत आपली शॉर्ट नोटीसमध्ये आपण SGM घेऊ शकतो, 3-4 दिवसाच्या नोटीसमध्ये आपण SGM घेऊ शकतो. तर त्या पद्धतीने आपण ते प्लॅन करतोय. मधल्या काळामध्ये आपलं प्लॅन आपण कमिटीने टेंटेटिव्ह मंजूर करावं लागेल, जे आपल्याला जनरल बॉडीमध्ये अप्रूव्ह करायचं असेल त्याची एक त्यांना 3D ज्याला वॉक थ्रू म्हणतात, म्हणजे संपूर्ण प्रोजेक्ट आपल्या बिल्डिंग कशा असणार आहेत, आपली घरं कशी असणार आहेत, आपल्या अमेनिटीज कुठे असणार आहेत आणि कशा असणार आहेत, हे ते वॉक थ्रू 3D ते बनवणार आहेत, जेणेकरून आपल्याला ती जनरल बॉडीमध्ये प्रेझेंट करता येईल आणि सर्वसामान्य माणसाला ते बघून कळेल की आपलं हे घर कसं असणार आहे आणि आपली संपूर्ण प्रोजेक्ट कसा असणार आहे.
आणि मला वाटतं त्यांची टेक्निकल टीम स्वतः ते प्लान दाखवायला येईल, ज्याच्यातनं आपले काही शंका असतील किंवा काही क्वेश्चन्स असतील तर त्याला देखील ते ॲड्रेस करतील.
ते ॲड्रेस करतील.
म्हणजे प्रोजेक्टरवर पहिल्यांदा मला वाटतं की आपण अशा पद्धतीने प्लान इन डिटेलमध्ये लोकांना दाखवणार आहोत, तर त्या दृष्टिकोनातून देखील प्रयत्न सुरू.
बरोबर. तर एक मला माहिती आहे वेळ जातोय, जास्त लागलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की याच्यावरती कोर्टाचं शिक्कामोर्तब होण्याची गरज आहे. दोन्ही बाजूने हे प्रयत्न आहेत, कारण जनरल बॉडीच्या अगोदर आपल्या टर्म्स कंडिशन फायनल झाल्यानंतर कोर्टामध्ये आपल्याला ते पुटअप करायला लागेल, हायकोर्टाची आणि NCLT कोर्टाची त्याला मान्यता घ्यावी लागेल आणि त्यानंतरच आपले पुढचे जे व्यवहार आहेत ते चालू होतील. पण हे जलद गतीने प्रायोरिटीने कसं करता येईल यासाठी दोन्ही बाजूने आम्ही प्रयत्न करतोय. सध्या काही गोष्टी लोकांच्या शंका आहेत, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती द्या, कागदोपत्री वगैरे काय काय चाललेलं आहे, या सगळं एक लक्षात घ्या, ही कोर्टाच्या प्रोसेसमधून सगळं झालेलं आहे, त्यामुळे कागदपत्राशिवाय काही होणार नाही आहे हे तर नक्कीच, कारण हे कोर्टाच्या मंजुरीने हा डेव्हलपर आपल्याकडे येणार आहे आणि जे काय मान्य होईल ते जसंच्या तसं ते होणार आहे. त्यामुळे ती शंका काढून टाका, कागदपत्र नाहीत किंवा कागदपत्र दाखवत नाहीत, कागदपत्र अशी पब्लिश केली जाणार नाही. जनरल बॉडीमध्ये जो प्रस्ताव असेल तुमच्यासाठी मंजूर ठेवला जाईल तेव्हा ते सगळं डिटेलमध्ये असणार आहे आणि आपण ते कोर्टाकडून मंजूर करून घेणार आहोत. आपल्या जनरल बॉडीमध्ये ठरल्यानंतर ते आपण जनरल बॉडीमध्ये सुद्धा मंजूर करणार आहोत. त्यामुळे निश्चिंत राहा, तुमच्या भावना आम्ही समजतो, तुमच्या भावनांचा आदर करतो, परंतु एक विनंती आहे, आपापसामध्ये चर्चा म्हणण्यापेक्षा आपण जे वादविवाद करतायत ते टाळा.
ग्रुपवर किंवा इतर ठिकाणी
हां, ते ते कोणालाही त्याच्यातून काही निष्पन्न होणार नाही. प्रत्येकाच्या भावना आहेत, प्रत्येकाला व्यक्त व्हावंसं वाटतं, त्यामुळे आपापसात वाद करू नका. सगळे एका फेजमधून जातात, एका आपल्याला जे माहिती आहे आपल्या किती त्रास सहन करायला लागलेला आहे, त्यामुळे आपसात वाद करून आणखी त्रास करून घेऊ नका. एक विनंती आहे, तुमच्या भावना आम्ही समजतो आणि एक नक्की आहे, हा एक चांगला प्रकल्प होणार आहे, चांगला डेव्हलपर आहे, त्यांचं इंटेन्शन चांगलं आहे, त्यामुळे एक चांगला प्रकल्प होईल याबद्दल दुमत नाही. फक्त आता ही प्लॅन आणि कोर्टाची मंजुरी याला जो वेळ लागेल तो वेळ झाल्यानंतर त्याची पुढची जी कामं आहेत ती जलद गतीने होतील एवढं आपल्याला आज ठामपणे सांगता येईल.
आणि आपण अंतिम टप्प्यात आहोत आणि मला असं वाटतं की जे कोणते सभासद आहे ज्यांना कोणाला काही प्रश्न असेल तर मी स्पष्ट सांगतो की त्यांनी कॉल करावं अध्यक्ष, सेक्रेटरी किंवा कमिटी मेंबर्सला जर कोणाची काही शंका असेल. आम्ही वेळोवेळी प्रयत्न करू की अशाच पद्धतीने तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवत राहू. पण मला असं वाटतं की मेमध्ये आपली एक AGM होणारच आहे, आम्हाला असं वाटतंच आहे.
टेंटेटिव्ह आपल्याला आपला तो प्रयत्न राहील, टेंटेटिव्ह तो आपला प्रयत्न राहील. आम्ही नम्रपूर्वक तुम्हाला सांगतो की ही प्रक्रिया अत्यंत किचकट आहे आणि त्याच्यामध्ये कुठेही काही त्याच्यामध्ये गफलत होता, चुकीचं काय होता कामा नये, यासाठी आपण काटेकोरपणे म्हणजे प्रयत्न करतोय. याच्यातून नक्की चांगलं होणार आहे आणि आता अंतिम टप्प्यात आहे. लवकरच आपल्याला जनरल बॉडीमध्ये आपण संपूर्ण प्रेझेंट करणार आहोत आणि ती सुद्धा तारीख मी जसं म्हटलं तर मेच्या दुसऱ्या किंवा लेटेस्ट तिसऱ्या आठवड्यापर्यंत आपण ते टार्गेट अचीव करू अशी आम्हाला आशा आहे आणि त्या दृष्टीने आम्ही पण प्रयत्न करतोय. तर आत्तापर्यंत जसा संयम ठेवला, सहकार्य केलेलं आहे, एकमेकांशी सुसंवाद ठेवा, वाद करू नका, माहिती घ्या, माहिती मिळत नसेल तर सोसायटीमध्ये या, इथे काय सगळं ट्रान्सपरंट आहे. काही गोष्टी कॉन्फिडेन्शियल आहेत कारण हे COCचं प्लॅन आहे, त्यामुळे ते बाहेर जाहीर करता येत नाही. जोपर्यंत आपलं सगळं फायनल होत नाही त्यामुळे ते जाहीर करता येणार नाही. त्याला कायद्याने बंधन आहेत. जे कायदा जाणतात किंवा ही प्रोसेस ज्यांना माहिती आहे त्यांना नक्की ते माहीत असेल. त्यामुळे असं काही इथे लपवण्यासारखं किंवा तुम्हाला न सांगण्यासारखं काही नाही आहे. तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने, तुमच्या सगळ्यांच्या विचारानेच आणि तुमच्या मंजुरीनेच सगळं होणार आहे याची खात्री बाळगा. आणि ते दिवस जवळ आलेला आहे. फक्त आता या 9 तारखेला आपण काय डेव्हलपमेंट होते तोपर्यंत बाकीच्या गोष्टी आपण करू आणि नक्की मे महिन्यामध्ये आपली AGM होईल, SGM जी AGM काय होईल ती होईल आणि त्याच्यामध्ये आपण हे संपूर्ण आपल्याला प्रेझेंट करू.
आणि आपली NCLTची लीगल टीम पण खूप चांगली आहे, स्ट्रॉंग आहे, ज्याच्यात आपल्याला ते मार्गदर्शन करत आहेत. तर नक्कीच तुम्हाला वेळोवेळी आपण अपडेट देत राहू. माझी प्रामाणिक विनंती असेल, कोणत्याही अफवांवर किंवा असं कोणत्या तरी काही डोक्यात शंका आली तर ती स्वतःमध्ये डिस्कस न करता आमच्याशी डिस्कस करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला योग्य ती माहिती देऊ. ठीक आहे, तर नक्कीच मला वाटतं या मेमध्ये आपण सगळे एकत्र भेटूच. चला, धन्यवाद.